बारामतीच्या अगदी जवळ असल्यानं नगर जिल्ह्यावर शरद पवारांचं विशेष लक्ष असतं. गेल्यावेळी म्हणजेच दोन हजार एकोणीसला शरद पवारांनी राष्ट्रवादीचे सर्वाधिक सहा उमेदवार निवडून आणत नगर जिल्हा आपला बालेकिल्ला असल्याचं दाखवून दिलं होतं. त्यावेळी शेवगाव पाथर्डीतून प्रताप ढाकणे व श्रीगोंद्यातून घनश्याम शेलार हे त्यांचे भिडू अगदी थोडक्यात पराभूत झाले. नगरमध्ये आठ पैकी सहा म्हणजेच शंभर पैकी ऐंशी हा त्यांचा सक्सेस रेशिओ राहिला होता. यावेळी मात्र शरद पवार फुल फॉर्ममध्ये पुन्हा नगरच्या आखाड्यात उतरणार आहेत. नगर जिल्ह्यात शरद पवार गट आठ जागा लढणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली. शिवाय शुक्रवारी शरद पवारांनी आपला दुसरा उमेदवारही जाहीर केला, अशाही चर्चा नगर जिल्ह्यात रंगल्या. आता शरद पवारांचा दुसरा उमेदवार कोण? पहिल्या वेळी त्यांनी कोणावर विश्वास दाखवला होता? या दुसऱ्या उमेदवाराचं नेमकं कसं ठरलं? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahmednagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. पट्टीचे वस्ताद म्हणून शरद पवारांची महाराष्ट्राच्या राजकारणात ओळख आहे. प्रवरेचे विखे असू द्या नाहीतर कर्जतचे राम शिंदे, पवारांनी कोणालाच नगरवर एक हाती वर्चस्व गाजवू दिलं नाही. नगरच्या गेल्या चाळीस पन्नास वर्षाच्या इतिहासात पवारच इथलचे किंग मेकर असल्याची अनेक उदाहरणे सापडतात. एवढंच कशाला, गेल्या वेळी म्हणजेच दोन हजार एकोणीसला विखे पिता पुत्र भाजपमध्ये गेले तरी पवारांनी एक हाती किल्ला लढवत नगरमधून सहा आमदार निवडून आणले. हा, आता राष्ट्रवादीत तोडफोड झाल्यानंतर त्यातील तीन आमदारांनी साथ सोडली, तरीही पवार खचले नाहीत. गेल्या लोकसभेचा बदला पवारांनी यावेळच्या लोकसभेला घेतलाच. विखेंना दक्षिणेत व महायुतीला उत्तरेत पाणी पाजत पवारांनी पुन्हा नगर जिल्हा आपलाच आहे हे दाखवून दिलं. स्वतः सुजय विखेंना पराभूत करणं सोपं नव्हतं, पण पवारांनी तेही करून दाखवलं. आता हेच शरद पवार पुन्हा विखे व अजित पवारांचा बदला घेण्याच्या मूडमध्ये आहेत. अकोल्यात एक महिन्यापूर्वी त्यांनी आपला पहिला उमेदवार जाहीर केला. अमित भांगरेंच्या पाठीमागे उभे राहा म्हणत त्यांनी अजित पवार गटाचे विद्यमान आमदार डॉक्टर किरण लहामटेंची झोप उडवली. अमित भांगरेंसारख्या युवा नेत्यावर त्यांनी विश्वास दाखवत नगरमधील आपल्या डावपेचाचा श्री गणेशा केला. आता शुक्रवारी नगर जिल्ह्यातील दुसरा उमेदवार शरद पवारांनी सांगून टाकला. किमान तशा चर्चा रंगल्या. शरद पवारांनी खरंच दुसरा उमेदवार जाहीर केला का? तर होय, शरद पवारांनी त्या उमेदवाराच्या नावाला ग्रीन सिग्नल दिला. शिवाय त्या उमेदवाराच्या शेकडो कार्यकर्त्यांना कामाला लागण्याचेही आदेश दिले, असं खात्रीलायक वृत्त आहे. आता शरद पवारांचा नगरमधला दुसरा उमेदवार कोण? तर राहुल जगताप. होय, राहुल जगतापांनी शुक्रवारी बारामती तालुक्यातील मळेगाव येथील अभियांत्रिकी महाविद्यालयात शरद पवारांची भेट घेतली.
त्यांनी श्रीगोंदा तालुक्यातून सुमारे शंभर गाड्यांचा ताफाही नेला होता. आता ही भेट साकळाई व कुकडी बोगद्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी होती, अशी चर्चा श्रीगोंदा तालुक्यात पेरण्यात आली. मात्र या बोगद्याच्या प्रश्नाच्या निवेदनाच्या आडून खरं तर जगतापांना श्रीगोंदा विधानसभेचं पाणी वाहतं करायचं होतं, हे लपून राहिलं नाही. कारण श्रीगोंद्याच्या आखाड्यात इतर पैलवान तेल लावून दंड थोपाटत असतानाही राहुल जगताप शांत बसलेले दिसत नाही. आता काय होणार हा प्रश्न त्यांच्या कार्यकर्त्यांनाच नाही तर नगर जिल्ह्यालाही पडला होता. कारण दोन हजार चौदा मध्ये बबनराव पाचपुतेंसारख्या माजी मंत्र्याला तेरा हजार सहाशे चौतीस मतांनी पराभूत करूनही दोन हजार एकोणीस मध्ये राहुल जगतापांनी अचानक माघार घेतली होती. श्रीगोंदेकरांसाठी हा धक्काच होता, कारण विद्यमान आमदार रणांगणातून माघारी फिरल्याने त्यांना नेमकं झालं काय हे समजत नव्हतं. त्यामुळे आता दोन हजार चोवीसला राहुल दादा काय करणार याबाबत चर्चा सुरू होत आहे. विक्रम पाचपुते, अनुराधा नागवडे, साजन पाचपुते, घनश्याम शेलार, अण्णासाहेब शेलार एवढंच काय तर थेट शिवाजीराव कर्डिले ही नावे श्रीगोंद्याच्या रस्त्या रस्त्यांवर फ्लेक्सद्वारे दिसू लागली. राहुल जगताप जरा शांतच दिसत होते. आता मात्र शरद पवारांची भेट घेऊन राहुल जगताप आखाड्यात उतरलेत अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. आता शरद पवारांनी उमेदवार घोषित केला का? तर केला नसला तरी पॉझिटिव्ह सिग्नल मात्र दिला. कारण साकळाई व कुकडी बोगद्याचे निवेदन जेव्हा राहुल जगतापांनी शरद पवारांना दिले तेव्हा शरद पवारांनी आता आमदार होऊनच प्रश्न सोडवा असे त्यावेळी उत्तर दिल्याचं जगतापांचे कार्यकर्ते सांगतात. आता शरद पवार खरंच असे म्हटले असतील तर विषयच मिटला. शरद पवारांकडून राहुल जगताप हेच उमेदवार असतील हे फिक्स समजण्यासारखं आहे. फक्त आता महाविकास आघाडीकडून इच्छुक असलेले काँग्रेसचे घनश्याम शेलार, राष्ट्रवादीचे अण्णासाहेब शेलार, ठाकरे गटाचे साजन पाचपुते हे काय करणार हेच पाहावे लागेल. या सगळ्या पाचपुते विरोधकांचं राहुल जगतापांबाबत एकमत होईल का हे मात्र कोडाचं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, राहुल जगताप हेच शरद पवारांचे श्रीगोंद्याचे उमेदवार असतील का? तुमचं उत्तर कमेंटमध्ये नक्की सांगा. शिवाय तुम्हाला नगर जिल्ह्यातील पडद्यामागचं व पडद्यापुढचं राजकीय विश्लेषण पाहायला आवडत असेल तर आजच Ahmednagar live twenty four हे आमचं चॅनल सबस्क्राईब करा. या व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.